तर आजचा मेनू आहे आपला भरलेली कारली. बघा, हे बघा, रिकॅप बघून घ्या किती सुंदर दिसत आहे. तुम्ही बनवा. तर असे कारल्यांना दोन खाप करायचे, त्याच्या बिया काढून घ्यायच्या. बिया काढून झाल्या की मग त्यांना हे बघा सगळ्या कारल्यांच्या बिया काढून घ्यायच्या आणि मग हे बघा ह्या चिरलेल्या कारल्यात हळद आणि मीठ टाकून घ्या आणि थोडा वेळ रेस्ट करून द्या त्याला, जेणेकरून त्याचा कडवटपणा थोडा कमी होईल. हे बघा असं मिक्स करायचं आणि थोडा वेळ साईडला ठेवून द्यायचं आणि त्यानंतर मग तोपर्यंत गॅस लावा, आपण आपलं वाटण तयार करून घेऊ. ठीक आहे, मग त्यात टाकायचं शेंगदाणे आणि खोबरं, ते नीट अजून आधी भाजून घ्यायचं आणि ते भाजून झालं ना मस्त की त्यामध्ये आपण तीळ घालायचे. तीळ टाकल्यानंतर व्यवस्थित तीही भाजून घ्यायचं. हे जे सुके सुके असतात ना गोष्टी त्या आधी भाजून घ्यायच्या. मग त्यात येणार मिरची. आता मिरची आपण आधीही टाकू शकत होतो, पण ती का नाही टाकली, कारण शेंगदाणे, खोबरं आणि तीळ हे सुक्या गोष्टी आहेत. आता जर का आधीच आपण मिरची टाकून त्यात मिरची, लसूण आणि कोथिंबीर, कढीपत्ता हे आधीच टाकून भाजलं तर ते त्याला मॉइश्चर पकडेल आणि ते नीट भाजलं जाणार नाही. म्हणून मग आपण आधी सुके पदार्थ भाजून घेतले, जेणेकरून त्याला क्रिस्पनेस अशी मस्त येणार, क्रंचीपणा. ठीक आहे, आता हे मस्त भाजून घ्यायचं आणि मग हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर मिक्सरला फिरवताना पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्यात टाकायची हळद आणि हे थोडं गरम मसाला टाकायचं, थोडं नमक टाकायचं आणि मग हे थोडंसं ना असं दरदरच पिसून घ्यायचं, म्हणजे दाणेदार, असं एकदम नीन नाही करायचं. हे बघा, हे असं दिसलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून तुम्ही जेव्हा त्या कारल्यांमध्ये हे भरतील तेव्हा त्याला क्रंचीनेस येईल तळल्यानंतर. चला तर आता हे साईडला ठेवलेली कारली ह्याला थोडं मिक्स करून घेऊ आणि त्यात आपण आता पाणी घालूयात आणि त्यांना स्वच्छ धुवून घेऊयात. आता ही स्वच्छ धुवून झाली की मग ह्यांना वेगळं काढून घ्यायचं एका ताटात. असं थोडं थोडं व्यवस्थित धुवून, म्हणजे कडवटपणा निघून जाईल. आणि मग ह्याला वेगळ्या ताटात काढून घ्यायचं. ताटात काढलं की मग एक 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 आपण जो मिश्रण बनवलं होतं तसं एक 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 कारल्याच्या अर्ध्या खापीत आपण ते भरून घ्यायचं व्यवस्थित.
असं भरून झालं की मग सगळे एकत्रच भरून घ्यायचे. एकत्र भरून झालं बघा हे असे दिसतील मग एकदम सुरेख. मग गॅस लावायची, तवा ठेवायचा, त्यामध्ये तेल घालायचं आणि कारली शिजायला ठेवून द्यायची. आता मी तव्यात ठेवते का तर तव्यात मस्त शेकले जातात. तर मी ह्याच्यावर मी हे असेच शिजवत घेतलेत मंद आचेवर. तुम्ही ह्याच्यावर झाकणही ठेवू शकता. ह्याच्यावर झाकून ठेवून ते मस्त सॉफ्ट होतात आणि लवकरही शिजतात. पण मी असंच प्रेफर करते म्हणून मी झाकण नाही ठेवलं त्याच्यावर. हे बघा मस्त शिजलेले ते एकदम. बघा किती सुरेख कलर आला आहे. आणि हे आपले कारली रेडी आहेत खाण्यासाठी. यम्मी.